डबल ब्लँकेट एक हजार रुपयाला तीन, तीनशे पस्तीस रुपयाला एक नग. सिंगल ब्लँकेट अडीचशे रुपयाला एक, एक हजार रुपयाला चार. चादर आहे, जाड क्वालिटीची आहे, फक्त दोनशे पन्नास रुपयाला. सिंगलमध्ये फुल साईज आहे. गोदडी आहे चारशे पन्नास रुपयाला, सहाशे रुपयाला डबल गोदडी. गालीच्या आहे एक हजार रुपयाला तीन, एक हजार रुपयाला तीन, तीनशे पस्तीस रुपयाला एक. दोनशे पन्नास रुपयाला गोदडी ब्लँकेट सिंगल येते, जाड क्वालिटी आहे, कलर वगैरे सगळं चांगले आहे. हे गोदडी मार्केट रेट आहे सातशे रुपये, आपल्याकडे रेट आहे चारशे पन्नास रुपये सिंगल साईज. डबल साईज गोदडी आहे सहाशे रुपयाला, मार्केट रेट आहे नऊशे रुपये. डिझाईन वगैरे सुंदर आहे. त्यानंतर सतरंजी आहे, डबल साईज सतरंजी आहे, भरपूर मोठे. मार्केट रेट आहे पाचशे रुपये, आपल्याकडे आहे दोनशे, फक्त दोनशे नव्वद रुपयाला. एकदम मोठी साईज आहे. चादर आहे, आपला सेल चालू आहे, त्वरा करा. दोनशे पन्नास रुपयाला चादर आहे, मोठी साईज सिंगलमध्ये, जाड क्वालिटी, सॉफ्ट मटेरियल आहे, दोनशे पन्नासला. गालीचा आहे तीनशे पस्तीस रुपयाला. त्याच क्वालिटीमध्ये तीनशे रुपये पण गालीचा येणार आहे. वॉशेबल आहे, टिकाऊ आहे, त्याच्या मागे स्पंज नाही, काटकं नाही, टिकाऊ माल आहे. अगदी रुमालपासून सगळ्याच वस्तूंचा आपला सेल आहे. हे किचन रुमाल आहेत पंचवीस रुपयाला तीन आहेत. सोफा सेट कवर आहे, मार्केट रेट आहे बाराशे पन्नास, आपल्याकडे आहे साडेआठशे रुपयाला. भारीतला आहे, वेल्वेटचा गालीचा आहे, बाराशे पन्नास रुपयाला आहे. मार्केट रेट याचा दोन एक हजार रुपये लावला जातो. सगळ्यात माल आपला सेलला आहे, ऑफर भरपूर चालू आहे. विथ ब्लाऊज पीस साड्या एकशे ऐंशी रुपये साड्या, आता एकशे पन्नास रुपयाला. नेटेड गाऊन आहे फक्त शंभर रुपयाला, फुल साईज आहे.
ही साडी आहे, मार्केटला रेट आहे याचा दोनशे ते अडीचशे रुपये, आपल्याकडे रेट आहे याचा एकशे सत्तर रुपये. हे डबल सत्तरीचे भरपूर कलर वगैरे आपल्याकडे आहेत अवेलेबल. मार्बल साडी आहे एकशे नव्वद रुपयाला, स्पंजी साडी येते एकदम सॉफ्ट मटेरियलची. त्याच्यानंतर दुसरी साडी आहे पुढची दोनशे तीस रुपयाला, मार्केट रेट आहे दोनशे तीस रुपये, आपल्याकडे रेट आहे याचा. मऊ आहे एकदम, मऊसूत साडी येत्या. ही साडी बसते विथ ब्लाऊज पीस आहे दोनशे पंधरा रुपयाला. आता सिल्कची साडी आहे ये, त्याचा मार्केट रेट होता दोनशे पन्नास रुपये रेट होता, आता ही साडी बसते तुम्हाला दोनशे तीस रुपयाला. इटालियनचं डिझाईन येणार याच्यामध्ये, डिझाईन कलर वगैरे क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर पुढची साडी आहे, ही बसते फक्त तुम्हाला एकशे पंच्याण्णव रुपयाला साडी, मऊसूत येत्या विथ ब्लाऊज पीस. आता सर्वच मालांच्या साड्यांचे दर कमी झालेले आहेत. सोमवारसाठी साड्या आलेल्या आहेत. इटालियनची डिझाईन आहे, गार्डन डिझाईन आहे, all over sari, all over बुट्टी साडी दोनशे पन्नास रुपयाला. हा घागरा आहे, घागऱ्याचा व्हिडिओ बघा. शुभ मंगल साडी सेंटर कुंडल, सव्वीसशे रुपयाचा घागरा आहे. हा भा-, घागरा बसेल तुम्हाला एकवीसशे रुपयाला. त्याच्यानंतर या घागऱ्याची ओढणी, ब्लाऊजला वर्क आहे चांगलं. ओके, थांबवा, कसं झालं बघूया.
थांबव की.
पाच मिनिट आहे.